पडा. ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर वाहतुकीची मोठी कोंडी झालेली बघायला मिळते आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर लागलेल्या आहेत. म्हणजे जरी पाणी ओसरलेलं असलं तरी सुद्धा अजून वाहतुकीची कोंडी तुटलेली नाही, फुटलेली नाही आणि वाहनांच्या लांबच लांब रांगा ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर लागलेल्या आहेत. हा ईस्टर्न एक्सप्रेस हायवे ज्याची दृश्य आपण बघतोय, वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. तासन तास गाडीमध्ये बसून थोडं थोडं पुढे जाऊन निश्चित स्थळ गाठावं लागतंय.
काल रात्रीपासून मुंबईत पाऊस पडतोय आणि या पावसामुळे मुंबईतल्या सकल भागात पाणी भरलेलं आहे आणि यामुळे मात्र मुंबईची जी वाहतूक आहे, मग ती रेल्वेची असो रस्त्याची वाहतूक असो, ती पूर्णतः कोंडी झालेली आहे. बघू शकतो आपण आहोत आता ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला. या हायवेवर चुनाभट्टी या ठिकाणी आपण आहोत आणि मोठ्या प्रमाणात इथे वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळते आहे. हा रस्ता आहे तो CSTकडे जाणारी ही लेन आहे, दादरकडे जाणारी ही लेन आहे आणि या लेनवर वाहनाची प्रचंड गर्दी झालेली पाहायला मिळते. सायन चा जो सिग्नल आहे त्या सायनच्या सिग्नलपासून तर पार चुनाभट्टीपर्यंत ही जी वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर याच ठिकाणी चुनाभट्टी ते जो कलानगर वांद्रे या ठिकाणी जाणारा एक लिंक रोड आहे, त्या लिंक रोडचं काम सुरू असल्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जी आहे ती वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळते. एकंदरीतच सकाळपासून ही वाहतूक कोंडी झाल्यामुळे कामावर जाणारे चाकरमानी जे आहेत त्यांना मात्र याचा फटका सहन करावा लागू शकतो आहे. video जर्नालिस्ट मोहन दुबेचा मनोज कुलकर्णी, news18 lokmat, Mumbai.
पावसाळा आला रे आला की अनेकांचं फेवरेट डेस्टिनेशन असतं ते म्हणजे लोणावळा. या लोणावळ्यामध्ये पावसानं जोरदार बॅटिंग सुरू केलेली आहे. मुसळधार पावसामुळे भुशी धरण काठोकाठ भरलंय आणि इनफॅक्ट वाहू लागलेलं आहे. मागील 4 दिवसांपासून सतत झालेल्या पावसानं धरणाची पाण्याची पातळी वाढली. पावसाला सुरुवात झाल्यापासूनच मोठ्या प्रमाणात पर्यटक लोणावळा गाठायला लागलेले होते आणि आता तर भुशी धरण भरलंय, त्यामुळे अनेक पर्यटक भुशी धरण परिसरामध्ये येताना बघायला मिळत आहेत. धुक्याचं प्रमाण सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे. दृश्यमानता कमी झालेली आहे. अत्यंत आल्हाददायक, सुंदर, विलोभनीय असं वातावरण आहे. या धुक्यामुळे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर सुद्धा वाहतूक ही संथ गतीनं सुरू आहे. आमचे प्रतिनिधी अनिश शेख यांच्याकडून अधिक जाणून घेऊया. अनिश, काय माहिती आहे लोणावळा आणि परिसरातली? अनिश, आमचे प्रतिनिधी अनिश शेख यांच्याशी आपण संपर्क साधूया. मात्र ही आता दृश्य भुशी धरणाच्या परिसरातली बघायला मिळत आहेत.
अनीस पुन्हा जोडले गेलेले आहेत. अनीस, काय माहिती द्याल लोणावळा आणि परिसरातली?
पर्यटकांची पंढरी म्हणून समजल्या जाणाऱ्या लोणावळा आणि खंडाळ्यामध्ये दरवर्षी पर्यटक जे आहेत ते मोठ्या प्रमाणात वर्षाविहाराचा आनंद घेण्यासाठी येत असतात. मोठ्या प्रमाणात पर्यटक जे आहे ते लोणावळा आणि खंडाळ्यामध्ये आता दाखल झालेले आहेत. राज्यभरातून हे पर्यटक येत असतात, एकूणच वर्षाविहाराचा आनंद घेत असतात. आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास भुशी डॅम आहे ते ओव्हरफ्लो झालेले आहे. पर्यटक जे आहेत मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने या ओसंडून वाहणाऱ्या पाण्यामध्ये खेळत आहेत, सेल्फी काढत आहेत. छोटे व्यावसायिक ज्या या ठिकाणी व्यवसाय करतात तेही मोठे आनंदित झालेले आहेत. एकूणच पर्यटक जे आहेत त्या पाण्याचा आणि पावसाचा आनंद घेत असल्याचे दिसून येत आहे.
नक्की, धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल. पालघर जिल्ह्यात पावसाचा जोर पुन्हा वाढलेला आहे. पालघर जिल्ह्यात होणाऱ्या मुसळधार पावसामुळे नदी नाले ओसंडून वाहू लागलेले आहेत. त्यामुळे पालघर सफाळे, पालघर बोईसर, पालघर मनोर, मनोर विक्रमगड या सगळ्या रस्त्यांवर पाणी आलंय. वाहतूक तिथली ठप्प झालेली आहे. काही भागातली वाहतूक विलंबानं सुरू आहे, विस्कळीत झालेली आहे. पश्चिम रेल्वेवरील रुळांवर पाणी ओसरल्यानं रेल्वे सेवा मात्र उशिरानं का होईना पण सुरू आहे. रस्ते मात्र पाण्याखाली गेले, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे.
पालघर जिल्ह्यामध्ये गेल्या 4 दिवसापासून मुसळधार असा पाऊस पडत आहे. आत्ता जरी पावसाने उघडीप दिली असली तरी देखील सूर्या नदीवर जो कवडास बंधारा जो आहे तो ह्या ठिकाणी ओव्हरफ्लो झालेला आहे. हे बघा, त्यामुळं सूर्या नदी जी आहे ही सध्या दुथडी भरून या ठिकाणी वाहत आहे. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे की या बंधाऱ्यावरती डावा आणि उजवा असे 2 कालवे आहेत आणि या कालव्यातनं जवळपास 14,800 हेक्टर जमीन जी आहे ते सिंचनाखाली येत असती, त्यामुळे सिंचनाचा पाण्याचा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी सुटला आहे. कॅमेरामॅन भूपेश चुरीसह मी विजय राऊत, News18 Lokmat, Palghar.
पालघरमधली दृश्य बघतोय, नदी नाले दुथडी भरून वाहू लागलेले आहेत. रस्त्यांवर खूप मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे, त्यामुळे रस्ते वाहतुकीचा खोळंबा झालेला आहे. पण रेल्वे सेवा मात्र सुदैवानं धीम्या गतीनं का होईना सुरू आहे अशी माहिती मिळते. पश्चिम रेल्वेची सेवा ही धीम्या गतीनं सुरू आहे, पण नदी नाले आपण बघतोय प्रवाह सुद्धा या पाण्याला जास्त दिसतोय. नदी नाले भरून वाहू लागलेले आहेत. धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे खळखळून धरण क्षेत्राचा परिसर वाहतो आहे. पालघरमध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढलाय. काल रात्रीपासूनच पालघर परिसरामध्ये पाऊस होता, पण सकाळच्या सुमारास थोडा कमी झाला होता. आता पुन्हा एकदा पावसानं जोर धरलेला आहे.